नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बाजारामधील नवीन अपडेट आपल्याला मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले दोनशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले सात हजार सहाशे पासष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले तीन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल जातं लोकल कापूस सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले अकराशे क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेकर बुलढाणा येथे अवकालेले पंचावन्न क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जातं एक नंबर सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळकोट लातूर येथे अवकालेले एक हजार वीस क्विंटल जास्तीत दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जाते पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले सहा हजार तीनशे चौदा क्विंटल जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले चार हजार एकाहत्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जिंतूर परभणी येथे अवकालेले चारशे बेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.